वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. आज काटशेवरी फाटा येथे सकल मराठा समाजाचा रास्ता रोको आंदोलन, मोठ्या संख्येने मराठा बांधवांची उपस्थिती. आज खुलताबाद तालुक्यातील काटशेवरी फाटा येथे सकल मराठा समाज काटशेवरी फाटा येथे सकल मराठा समाजाचा रास्ता रोको आंदोलन, मोठ्या संख्येने मराठा बांधवांची उपस्थिती. यावेळी माननीय पुलाजी नलावडे पाटील, शंकर काका आधाणे, प्रकाश पाटील चव्हाण, दादासाहेब निकम पाटील, समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मुनीर अब्बास शाह, छत्रपती संभाजीनगर.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.